एक तरुणी I A S अधिकारी बनते. शिकाऊ अधिकारी म्हणून तिची नियुक्तीही करण्यात येते. मात्र शिकाऊ अधिकारी असताना वरिष्ठ अधिकारी असल्यासारखा आव आणून ती अवास्तव मागण्या करते. एवढंच नाही तर मागण्या मान्य न झाल्याने मनमानी करून वरिष्ठांची केबिनही बळकावते. ही गोष्ट आहे पुण्याच्या I A S अधिकारी Pooja Khedkar यांची. Pooja Khedkar हे नाव गेल्या काही दिवसांपासून बातम्यांमध्ये चर्चेत आले. त्यांच्या मागण्या आणि मनमानी कारभारामुळे नुकतीच पुण्यातून वाशिममध्ये त्यांची बदली करण्यात आली आणि हे संपूर्ण प्रकरण बाहेर आलं. शिवाय या प्रकरणात दररोज नवनवीन बाबींचा खुलासाही होतोय. Pooja Khedkar यांची नियुक्ती कशी झाली, त्यांच्या मागण्या काय होत्या आणि हे संपूर्ण प्रकरण नेमकं काय आहे हे या व्हिडिओतून समजून घेऊया. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे आलेख चाळके. पूजा दिलीप खेडकर या दोन हजार तेवीसच्या बॅचच्या I A S अधिकारी. केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या म्हणजेच यू पी एस सीच्या परीक्षेत त्यांनी आठशे एक्केचाळीसवा क्रमांक पटकावला होता. एक महिन्यांपूर्वी सहाय्यक जिल्हाधिकारी अधिकारी म्हणजेच प्रोबेशनरी ऑफिसर म्हणून पुणे जिल्ह्यात त्यांची नियुक्ती करण्यात आली. मुख्य म्हणजे Pooja Khedkar यांनी दृष्टीदोष प्रवर्गातून यू पी एस सी परीक्षा उत्तीर्ण केली आणि मानसिक आजाराचे प्रमाणपत्र सादर केले. याच आधारावर त्यांना विशेष सवलत मिळाली आणि त्या I A S झाल्या. त्यानंतर त्यांना सहा वेळा वैद्यकीय तपासणीसाठी बोलवण्यात आलं, पण प्रत्येक वेळी त्या अनुपस्थित राहिल्या. आता Pooja Khedkar यांचं फॅमिली बॅकग्राऊंड काय आहे ते जाणून घेऊया. पूजा यांचे वडील दिलीप खेडकर हे महाराष्ट्र शासनात ज्येष्ठ अधिकारी आहेत, तर त्यांचे आजोबा देखील प्रशासकीय सेवेत होते. पूजा यांची आई अहमदनगर जिल्ह्यातील भालगावच्या सरपंच आहेत. Pooja Khedkar यांच्या कुटुंबाकडे प्रचंड संपत्ती असल्याचंही सांगण्यात येते. Pooja Khedkar या ओबीसी नॉन क्रिमिलेयर श्रेणीतून I A S अधिकारी बनल्या. त्यांचे वडील दिलीप खेडकर यांनी वंचित बहुजन आघाडीकडून लोकसभा निवडणूक लढवली होती. त्यावेळी दिलेल्या निवडणूक प्रतिज्ञापत्रात त्यांचे उत्पन्न आणि मालमत्ता चाळीस कोटी रुपये असल्याचं सांगण्यात आलंय. मग एवढी संपत्ती असताना Pooja Khedkar यांना नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र कसं उपलब्ध झालं असा सवाल सध्या उपस्थित करण्यात येतोय. पुण्यात रुजू होण्याच्या आधीच Pooja Khedkar यांनी जिल्हाधिकाऱ्यांना मेसेज केला आणि स्वतंत्र केबिन, गाडी आणि निवासस्थानाची मागणी केली. मात्र ट्रेनी अधिकाऱ्यांना या सुविधा देता येत नाहीत असं त्यांना सांगण्यात आलं. तरीही त्यांच्या मागण्या सुरूच राहिल्या. रुजू झाल्यानंतर तीन ते चौदा जून या काळात त्यांनी सर्व अधिकाऱ्यांबरोबर बसून कामकाजाची माहिती घेणं अपेक्षित होतं, मात्र असं काहीही झालं नाही. पुण्यातील निवासी उपजिल्हाधिकारी महिला असल्यामुळे त्यांचं अँटी चेंबर वापरण्याची सूचना Pooja Khedkar यांना करण्यात आली, पण तीही त्यांनी मान्य केली नाही. त्यानंतर Pooja Khedkar आपल्या वडिलांना सोबत घेऊन आल्या आणि त्यांनी व्ही I P सभागृहात जागा शोधली, मात्र ती जागाही त्यांना आवडली नाही. त्यामुळे त्यांच्या वडिलांनी थेट उपजिल्हाधिकाऱ्यांनाच सुनावलं. या सगळ्या घडामोडीनंतर शेवटी अपर जिल्हाधिकाऱ्यांच्या अँटी चेंबरमध्ये Pooja Khedkar यांची व्यवस्था करण्यात आली. दरम्यान हे जिल्हाधिकारी काही काळ बाहेर असताना Pooja Khedkar यांनी त्यांच्या अँटी चेंबरमधलं सर्व सामान काढलं आणि स्वतःचं सामान तिथे नेऊन ठेवलं.
एवढंच नाही तर स्वतःच्या नावाची नेमप्लेटही तयार करून घेतली. या सगळ्यामुळे एकच गोंधळ उडाला आणि जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी अतिरिक्त जिल्हाधिकाऱ्यांचे अँटी चेंबर पूर्ववत करण्याचे आदेश त्यांना दिले. पण यानंतर Pooja Khedkar यांच्या वडिलांनी तिथल्या तहसीलदारांना फोन करून खडे बोल सुनावले. हे प्रकरण इथेच थांबत नाही तर Pooja Khedkar यांनी स्वतःच्या खाजगी गाडीला लाल दिवाही लावून मागितला. शिवाय त्यांच्या खाजगी गाडीवर महाराष्ट्र शासन असं लिहिण्यात आलंय आणि सरकारी कार्यालयात त्या स्वतःची ऑडी कार घेऊन यायच्या. Pooja Khedkar यांच्या या अवाजवी मागण्या आणि त्यांच्या वागणुकीला कंटाळून अखेर पुण्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे यांनी मुख्य सचिवांना पत्र दिलं. त्यात पूजा यांच्या या सर्व मागण्यांचा स्पष्टपणे उल्लेख करण्यात आलाय. त्यानंतर आता त्यांची वाशिम जिल्ह्याच्या सहाय्यक जिल्हाधिकारीपदी बदली करण्यात आली आणि हे प्रकरण सर्वत्र चर्चेत आलं. मात्र आता बदली झाल्यानंतर हळूहळू या प्रकरणातील धक्कादायक खुलासे उघड होत आहेत. याविषयी Pooja Khedkar यांना विचारले असता त्यांनी यावर कोणतीही प्रतिक्रिया देण्यास नकार दिला. त्यांच्यावर बेहिशेबी मालमत्तेचा आरोप करण्यात आलाय. त्यामुळे त्यांच्या घराची चौकशी करण्यासाठी पोलीस त्यांच्या घरी गेले. पण पोलीस त्यांच्या घरी गेले असता त्यांच्या आईने पोलिसांना आणि माध्यमांना दमदाटी केली. त्यांचा हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झालाय. आता या सर्व प्रकरणाची थेट पंतप्रधान कार्यालयाने दखल घेतली आहे. केंद्राने या प्रकरणासाठी चौकशी समिती स्थापन केली असून ही एक सदस्यीय समिती या प्रकरणाची चौकशी करणार आहे. मात्र Pooja Khedkar यांची केवळ बदली करून चालणार नाही तर त्यांच्या नियुक्तीसंबंधी उघड होत असलेल्या धक्कादायक माहितींमुळे आता त्यांच्यावर काय कारवाई होते याकडे सर्वांचं लक्ष लागले. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि Maha M T बीच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.